नमस्कार. अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट तसेच मालिकांमध्ये विविधांगी भूमिका साकारणारी मराठी अभिनेत्री gargi phule thatte यांच्या पतीविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. गार्गी फुले या दिवंगत ज्येष्ठ अभिनेते निळू फुले यांची एकुलती एक लेक आहे. निळू फुले यांनी मराठी चित्रपटसृष्टीचा एक काळ गाजवला आहे. त्यांच्या पावलावर पाऊल टाकत आता त्यांची लेक गार्गी देखील प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करताना दिसत आहेत. त्यांच्या पतीचे नाव ओमकार थत्ते असे आहे आणि ते देखील मराठी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेते आहेत. गार्गी व ओमकार या दोघा नवरा बायकोची जोडी पहिल्यांदाच प्रेक्षकांना इंद्रायणी या मराठी नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. गार्गी व ओमकार या जोडप्याला खऱ्या आयुष्यात एक मुलगा देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला निळू फुले यांची मुलगी व जावयाची ही जोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी YN Marathi news या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.